गुंडगिरी करणाऱ्या टोळक्यांकडून महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. जमिनीच्या वादातून या महिलेला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि मारहाणीत ही महिला गंभीररित्या जखमी सुद्धा झालेली आहे. मारहाणीचा हा प्रकार, मारहाणीची ही घटना CCTVमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. गुंडगिरी करणाऱ्या गँगकडून महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे आणि वादातून झालेल्या या मारहाणीत या महिलेला दुखापत सुद्धा झालेली आहे. गुंडांच्या समर्थकांनी या महिलेला मारहाण केलेली आहे. संपत्तीच्या वादातून हा प्रकार घडलेला आहे असं सांगण्यात येत आहे. मारहाणीत महिला गंभीररित्या जखमी झालेली आहे आणि संपूर्ण मारहाणीची ही घटना CCTVमध्ये कैद झालेली आहे. तर आपण पाहतोय एका महिलेला गंभीररित्या मारहाण करण्यात आलेली आहे. खरं तर संपत्तीच्या वादातून ही मारहाण या महिलेला केली गेल्याचं बोललं जात आहे. गुंडगिरी करणाऱ्या टोळक्यानं या महिलेला बेदम मारहाण केलेली आहे आणि ही महिला या मारहाणीत जखमी झालेली आहे. विजय शिडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर विजय, काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
नक्कीच ना, जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमधील ही घटना आहे. जे गुंडगिरी जे आहे करणारे गँग पण जे आहे ते एका महिलेला जे आहे ते बेदम मारहाण करताना जे आहे ते CCTV मध्ये कैद झाल्याचं यामध्ये दिसून येत आहे. जमिनीच्या वादातून जो आहे तो या महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याचा माहिती जी आहे ती देखील सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे आता या प्रकरणी जे आहे ते महिला गंभीर जखमी देखील झालेली आहे. 7 ते 8 जणांकडून जे आहे ते महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याची माहिती देखील मिळत आहे. आणि आता समर्थकावरती जे आहे ती महिला या संबंधित जे आहे ते पोलीस ठाण्यात देखील दाखल केलेली आहे आणि जे आरोपींकडून मारहाण करण्यात आलेले जे CCTV आहेत हे घेऊन त्या ठिकाणी दाखल झालेले आहे. आणि सदरील आरोपीवरती कारवाईची मागणी.
विजय, खरं तर गुंडांच्या टोळक्यांनी या महिलेला मारहाण केलेली आहे. काय तब्येतीची माहिती मिळेल या महिलेसंदर्भात? ती गंभीररित्या जखमी झालेली आहे, तिच्यावर उपचार कुठे सुरू आहेत आणि सध्या काय परिस्थिती आहे?
नक्की जर पाहिलं ती महिला जी आहे ती गंभीर जखमी झालेली आहे. मात्र या महिला जो आहे तो मुक्का माऱ्यामध्ये लागल्याचं प्राथमिक माहिती जी आहे ती देखील मिळत आहे. एका खाजगी रुग्णालयामध्ये जे आहे त्या महिलेवरती उपचार करून आता ती पोलीस ठाण्यामध्ये देखील गेलेली आहे. सदरील प्रकरणी आरोपी विरोधात जे आहे ते गुन्हा देखील दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू असल्याची माहिती मिळत आहे.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय की जमिनीच्या वादातून एका महिलेला मारहाण करण्यात आलेली आहे. गुंडांच्या टोळक्यांनी तिला मारहाण केलेली आहे. संभाजीनगरमधली ही घटना आपण पाहतोय. जमिनीच्या वादातून एका महिलेला निर्दयीपणे मारहाण करण्यात आलेली आहे आणि या हाणामारीमध्ये महिला गंभीररित्या जखमी झाली आहे.